तुम्ही कधी ऑनलाईन भविष्य बघितलं आहे?
अगर आपकी शादी में भी डिले हो रहा है।
अगर आप भी अपनी एक्स या अपने रिलेशनशिप के बारे में कुछ भी पूछना चाहते हैं।
जर तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या सकट हजारो लोक एका आर्थिक आणि मानसिक फसवणुकीला बळी ठरलेले आहात. जग बदललं आहे आणि बुवाबाजीचं रूप सुद्धा. आता हे बुवा बाबा प्रोफेशनल रूप धारण करून तुमच्या मोबाईलमध्ये आले आहेत. Welcome to digital बुवाबाजी. भारतामध्ये सध्या अनेक ॲप्स आहेत ज्या ज्योतिषशास्त्रावरती धंदा करतात. त्यापैकी एक ॲप तीन कोटी युजर्स, रोजचे चार पॉईंट पाच लाख ग्राहक आणि एकशे वीस कोटी रुपयांची उलाढाल. काय ही ॲप खरंच तुमचं भविष्य सांगते की हे सगळं मार्केटिंग आहे? भारतातील चव्वेचाळीस टक्के लोक आजही ज्योतिषशास्त्रावरती विश्वास ठेवतात आणि ही ॲप तुमच्या याच विश्वासावरती धंदा करते. व्हायरल रील्स, सेलिब्रिटी टेस्टिमोनियल्स आणि रिलेटेबल मीम्स याच्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम ही ॲप सर्वमान्य वाटू लागते. एकदा तुम्ही ही ॲप इन्स्टॉल केली की अतिशय सुंदर you I, तुम्हाला स्पेशल वाटणारा ए I chatbot आणि स्मूथ युजर एक्सपिरियन्स या सगळ्यामुळे एक हुक निर्माण होतं. म्हणजे तुमची चिंता ते ओळखतात आणि मग ते सांगतात, कालसर्पदोष आहे, पूजा लावूया सहा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आता यामध्ये खरं होतं काय? हे ॲप तुमचं वर्तन, प्रश्न, भावना प्रथम ए आयच्या मदतीने अनालाइज करतं. त्याच्यावरती पहिला जेनेरिक उत्तरं दिली जातात जे सगळे ज्योतिषी करत असतात आणि मग त्याच्यावरती हे बुवा बाबा इमोशनल ट्रॅप बसवतात. थोडक्यात, अल्गॉरिदम अधिक ॲस्ट्रॉलॉजी अधिक anxiety is equal to profit. तुम्हाला हे एथिकल वाटतं का? अतिशय मानसिक तणावात असलेल्या माणसाला ग्रहबाधा झाली असं सांगून त्याच्याकडून पैसे उकळणं ही फसवणूक नाही का? जर तुमचं भविष्य खोटं निघत असेल तर माहिती हक्क आणि कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्टच्या अंतर्गत तुम्ही ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी आणि रिफंड मागू शकता. आपलं आयुष्य एक अल्गोरिदम नाही ठरवू शकत. डिजिटल बुवाबाजी विरुद्ध आवाज उठवा, विचार करा, प्रश्न विचारा आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आवाज उठवा.